मित्रांनो, नऊ ऑक्टोबरपासून गुरु वक्री होणार आहे, गुरुची चाल बदलणार आहे आणि यामुळेच नऊ ऑक्टोबरपासून तीन राशींचा सुवर्ण काळ सुरू होणार आहे. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरु हा ज्ञान, शिक्षण, मुलं, भावंड, धार्मिक कार्य, धनसंपत्ती, दान, पुण्य आणि वृद्धी इत्यादींचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे जेव्हा जेव्हा गुरुच्या हालचालीत बदल होतो तेव्हा त्याचा या क्षेत्रावर विशेष प्रभाव पडतो. मित्रांनो, गुरु नऊ ऑक्टोबर रोजी वृषभ राशीत वक्री होईल, म्हणजेच उलट चाल चालणार आहे. गुरु पाच फेब्रुवारीपर्यंत याच अवस्थेत वृषभ राशीत भ्रमत करत राहील. यामुळे काही राशींचा सुवर्ण काळ सुरू होईल. तसेच काही लोकांना मान सन्मान, पद, प्रतिष्ठा मिळू शकते. आता या तीन भाग्यवान राशी कोणत्या आहेत, कोणत्या राशींचा सुवर्ण काळ सुरू होणार आहे आणि कोणत्या राशींना या गुरुग्रहामुळे फायदा होणार आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर पहिली राशी आहे मेष राशी. गुरुची वक्रगती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण तुमच्या राशीत धन आणि वाणी घरात गुरुग्रह प्रतिगामी होणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तसेच तुमच्या व्यवसायात मोठी डील मिळाल्याने तुम्हाला तुमचा व्यवसाय पुढे नेण्यात मदत होईल. तुम्हाला मोठा गुंतवणूकदार देखील मिळू शकतो. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. याशिवाय समाजात तुमची लोकप्रिय तुम्ही होऊ शकतात आणि तुम्हाला मान सन्मान मिळेल. दुसरी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी गुरुग्रहाची वक्री शुभ सिद्ध होऊ शकते. या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळू शकते. यासोबतच भौतिक सुखसोयींमध्येही तुमच्या वाढ होऊ शकते. धनसंपत्तीमध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांपासून तुम्हाला आराम मिळू शकतो. या काळात तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकतात. तसेच या काळात तुम्ही देश विदेशात प्रवास करू शकतात. स्पर्धात्मक विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेत यश मिळू शकते. शेवटची तिसरी राशी आहे कुंभ राशी. गुरुची वक्री तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. फेब्रुवारीपर्यंतच्या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अभूतपूर्व यश मिळेल. यासोबतच नोकरी आणि व्यवसायात खूप प्रगती होईल. या काळात तुम्हाला वाहन आणि मालमत्तेत सुख मिळू शकते. दुसरीकडे जर तुम्ही मालमत्ता, जमीन आणि रिअल इस्टेटशी संबंधित कामं करत असाल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. या काळात तुम्हाला तुमच्या आईच्या मदतीने आर्थिक लाभसुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो, या तीन राशी होत्या, मेष राशी, कन्या राशी आणि कुंभ राशी. यांना या गुरु ग्रहामुळे लाभ होईल आणि यांचा सुवर्ण काळ सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.